नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या मल्हार ट्रेकर्सच्या चॅनलवर. नेहमीप्रमाणे आज आपण एका नवीन ऐतिहासिक ठिकाणची ओळख करून घेणार आहोत. आज आपण पाहणार आहोत सातारा शहरातील सज्जनगड किल्ला. हा किल्ला सातारा शहराच्या नैऋत्येस 10 किलोमीटर अंतरावर उरमोडी किंवा उर्वशी नदीच्या खोऱ्यात उभा आहे. हा किल्ला डोंगरी किल्ले या प्रकारात मोडतो. किल्ल्याचा इतिहास. प्राचीन काळी या टेकडीवर संत आश्वलायनाचे वास्तव्य होते, त्यामुळे या किल्ल्याला आश्वलायनगड असेही म्हणतात. त्याचेही अश्वलगडात रूपांतर झाले. हा किल्ला 11व्या शतकात शिलाहार वंशाच्या राजा भोजने बनवला होता. किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले गाव परळी म्हणून या किल्ल्याला परळीचा किल्ला असेही म्हणतात. या किल्ल्याचा उल्लेख चौथा बहामनी राजा महम्मद शाह 1358 ते 1375 याच्या प्रदेशात आढळतो. पुढे ते आदिलशहाच्या हाती गेले, ज्याने बहामनी राज्याचा काही भाग बळकावला. 1632 मध्ये किल्ल्याचा प्रभारी म्हणून फजलखानचा उल्लेख आढळतो. 2 एप्रिल 1673 रोजी हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशहाकडून जिंकून घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विनंतीनुसार संत समर्थ रामदासांनी या गडावर कायमस्वरूपी वास्तव्य केले आणि किल्ल्याला सज्जनगड असे नाव पडले. किल्ल्याचे पहिले प्रवेशद्वार छत्रपती शिवाजी महाराज द्वार म्हणून ओळखले जाते. त्याचे तोंड आग्नेयेकडे आहे. दुसरा दरवाजा समर्थ द्वार असून तो पूर्वाभिमुख आहे. आजही हे दरवाजे रात्री 10 नंतर बंद केले जातात. दुसऱ्या दरवाजातून आत गेल्यावर एक दगडी शिलालेख पाहायला मिळतो. त्याचा अर्थ पुढीलप्रमाणे आहे. 1. तुमच्या दारात प्रवेश करताच समृद्धी दिसते. 2. त्याच्या कर्माने धैर्य फुलते. 3. सर्व चिंता दूर करण्याचे ठिकाण तुम्ही आहात, पण तुम्ही त्यांच्यापासून मुक्त आहात. 4. काळजी तुमच्यापासून दूर होते. 5. किल्ल्यावरील इमारतीच्या दरवाजाचा पायथ्याचा भाग तिसरा जनादिलाखर या तारखेला तयार झाला. आदिलशाह रेहानच्या राजवटीत ही कामे झाली. किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला एक झाड आहे. या झाडावरून उजवीकडे एक वाट आहे. 15 मिनिटे चालल्यानंतर आपण रामघल या नावाने ओळखल्या जाणाऱ्या ठिकाणी पोहोचतो. हे समर्थ रामदासांचे ध्यानस्थान होते. किल्ल्यात प्रवेश केल्यावर डावीकडे वळाल्यावर घोडेले नावाचा तलाव आहे, जो घोड्यांसाठी होता.
तलावातून सरळ पुढे गेल्यावर आपण एका मंदिरात पोहोचतो. आपण येथे हनुमानाचे मंदिर आणि त्याच्या जवळच श्रीधर कुटी नावाचा आश्रम पाहू शकतो. उजव्या बाजूला श्रीरामाचे मंदिर, रामदास स्वामींचा मठ आणि रामदास स्वामींचे वास्तव्य असलेली खोली आहे. समर्थ रामदास रोज वापरत असलेल्या सर्व वस्तू येथे जतन केलेल्या आहेत. इकडे गेल्यावर आपल्याला ब्रह्मपिसा मंदिर आणि नंतर ढाब्यांचा मारुती मंदिर म्हणून ओळखले जाणारे हनुमानचे मंदिर दिसते. या ठिकाणाहून तटबंदी स्पष्ट दिसते. आजूबाजूचा प्रदेश अतिशय सुंदर आणि आल्हाददायक आहे. किल्ला बघायला 2 तास लागतात. गजवडीपासून परळी रोडच्या आधी गजवडी 3 किलोमीटर आहे. या ठिकाणाहून थेट गडाच्या माथ्यावर वाहनाने जाता येते. 100 पावले पुढे गेल्यावर आपण गेटपाशी पोहोचतो. रस्त्यावरून गडावर जाण्यासाठी साधारण 15 मिनिटे लागतात. परळीपासून सातारा ते परळी हे अंतर 10 किलोमीटर आहे. परळी किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. गडावर जाण्यासाठी 780 पायऱ्या जाव्या लागतात आणि या पायऱ्या तुम्हाला गडाच्या मुख्य दरवाजापर्यंत घेऊन जातात. परळीहून माथ्यावर जाण्यासाठी 1 तास पुरेसा आहे. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. ही माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण इथेच थांबून परत नक्की भेटू नव्या ठिकाणी आणि नव्या माहितीसहित. धन्यवाद.